शहापूर तालुक्यातील आपटे येथे श्रीराम जन्मोत्सव पालखी सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील आपटे येथे श्रीराम जन्मोत्सव पालखी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यातील दीप प्रज्वलन, प्रवचन, श्रीराम जप, महिलांसाठी हळदी कुंकू, खेळ पैठणीचा, लख्खी ड्रॉ, हरिपाठ कीर्तन, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम मित्रमंडळ व ग्रामस्थ मंडळ आपटे यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली. News reporter Prasad Bhoir, Mashal news network.
Dnyanoba Dnyanoba माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
झेंडा झेंडा. सरळ कर ना. पडा पडा खाली कर.
माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.